हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता दिवाळीजवळ आलेली आहे आणि त्यासाठी आपण काढणार आहोत सुंदर अशी फुलांची रांगोळी. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपलंही घर सुंदर दिसलं पाहिजे आणि मस्त फु रांगोळीजवळ बसून फोटोज वगैरे क्लिक करायचे आहेत. तर तुम्ही ही रांगोळी काढून याच्या साईडला वगैरे बसून सुंदर सुंदर असे फोटोज नक्कीच काढू शकतात. आणि मेन म्हणजे ही रांगोळी बनवण्यासाठी तुम्हाला अगदी ॲप्रॉक्सिमेटली दहा मिनिट लागतात. फक्त दहा मिनिटात ही रांगोळी बनवून तयार होते. तर तुम्हाला जास्त काही साहित्य पण लागणार नाही. पूजेसाठी आपण घेऊन आलेली फुलं लागतात फक्त आणि थोडीशी कुठल्याही झाडांची पाने. तर त्यासाठी आपण अगोदर गुलाबाच्या पाकळ्या करून घेऊयात व त्याचा सुंदर असा गोल आकार करून घेऊयात आणि नंतर आपण त्यावर अशी कुठलीही झाडांची पाने ठेवून घेऊयात. माझ्याकडे पांढऱ्या फुलाच्या झाडाची पाने होती, मी ती ठेवून घेतली. तर अशा प्रकारे तुम्ही आंब्याचेही पाने ठेवून घेऊ शकतात आणि सुंदर अशा फिनिशिंगसाठी मध्यभागी आपण एक त्याच झाडाचं फूल ठेवून घेऊयात. आणि नंतर आपण आता ह्या रांगोळीला साईडनी पाकळ्या काढण्यासाठी झेंडूच्या फुलांचा वापर करूयात व अशा प्रकारे आपण त्याला पानाचे कट करून थोडंसं बारीक करून घेऊयात पाने व त्या ग्रीन पानाने आपण कडीनी ह्याला फिनिशिंग देऊन घेऊयात. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसते ग्रीन अँड येल्लोचं कॉम्बिनेशन. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही झाडाची पाने कात्रीने बारीक कट करून घ्यायची आहे आणि नंतर त्यांनी सुंदर अशा पानं काढून घ्यायचे आहेत. तर यात माझे थोडे पानं लहान मोठे झालेले आहेत, तर असं होऊ शकतं, पण साध्या रांगोळीसारखं नाही आहे. यात आपण मोडूनही क्लिअर करू शकतो व व्यवस्थित त्याला आकार देऊ शकतो. पण आपण जर अशी पिठाची वगैरे रांगोळी काढत असेल तर त्याला मोडा, परत भरून घ्या, असं यात कुठलंही झंझट नाही आहे. त्यामुळे आपण त्याला लहान करून त्याचा आकार छोटा बनवून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी एक एक करून पूर्ण रांगोळीला कंप्लीट करून घेते. तर अशाच प्रकारे तुम्हीही या दिवाळीला नक्कीच रांगोळी ट्राय करा. तर तुमच्या मदतीसाठी मी घेऊन आली आहे अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या दहा रांगोळी. तर त्या मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे व काहीशा केल्याही आहेत. तर त्या रांगोळींनी तुम्हाला नक्कीच ह्यावेळेस डेकोरेशनसाठी मदत होणार आहे. तर तुम्हाला त्या रांगोळी हव्या असतील किंवा त्या पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट करा. तुम्हाला त्या व्हिडिओजनी नक्कीच मदत होईल. व माझी ही रांगोळी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकतात कंप्लीट व्हायच्या अगोदरच छान असं रांगोळीला लुक आलेला आहे. तसाच तुमच्या फोटोजलाही सुंदर सुंदर लुक्स येतील. जर तुम्ही त्या शेजारी काढता वेळेस वगैरे अशा पोजेस देताल तर आतमध्ये दिवा ठेवला तर अजूनही सुंदर दिसतात ह्या रांगोळी. तर अशाच प्रकारे दहा प्रकारच्या रांगोळी मी घेऊन आलेली आहे, त्याही तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण अशाच सुंदर रांगोळीसोबत. व माझ्या चॅनलमध्ये मी शेअर केलेले आहे दिवाळीचे काहीसे फराळ, तर तेही पाहून तुम्हाला दिवाळीचा फराळ बनवण्यासाठी नक्कीच मदत होईल. व दिवा डेकोरेशनच्या वगैरे अशा काहीशे व्हिडिओचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यावर क्लिक करून नक्कीच तुम्हाला डेकोरेशनला मदत होईल. तर ते तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधील लिंक नक्कीच चेक करू शकतात. पुन्हा भेटूया आणखी अशाच रांगोळीसोबत व टेस्टी टेस्टी फराळ आणि अजून खूप साऱ्या डेकोरेशनसोबत. पुन्हा भेटूया, ब बाय.